नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत बॉटलसाठी पिशवी कशी शिवायची, कारण की मला एका ताईंची रिक्वेस्ट आली होती, तर त्यांची कमेंट पण लावते मी तुम्हाला. तर एकाच पिशवीत दोन बाटल्या बसतील अशा पद्धतीचं माप दाखवा आणि काठ आणि मी बंद जशी जोडले होते अगोदरच्या व्हिडिओमध्ये ना, तर सेम तसंच पाहिजे, पण मी ते सिंगल बॉटल ठेवण्यासाठी दाखवलं होतं आणि त्या ताईंचं म्हणणं आहे की दोन बॉटल बसतील अशा पद्धतीची पिशवी दाखवा, तर त्यासाठीच मी हा रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवत आहे. तर नक्कीच तुमच्यासाठी पण युजफुल ठरेल. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करत चला, शेअर करत चला आणि तुम्ही पहिल्यांदाच जर व्हिडिओ बघत असाल आपल्या चॅनलवरती तर असेच नवीन नवीन युजफुल आणि युनिक व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला आता सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मैत्रिणींनो, आजच्या आयडियासाठी मी इथे गोणी कट करून घेतलेली आणि त्याचबरोबर अस्तरसाठी एक कपडा पण टाकून घेतलेला आहे. याचं माप तर इथे लिहिलेलं आहे, तरी तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर बघा, तीस इंच याची लांबी घेतलेली आहे आणि रुंदी घेतलेली आहे तेरा इंच. ठीक आहे, तर तीस तेरा बाय तीस इंचाचा हा एक सिंगल आयताकृती पीस आहे. अस्तर सर्वात खाली मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवून अशा पद्धतीने मेन फॅब्रिक ठेवून घ्यायचं आणि आपल्याला यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची आहे. तर आणि लक्षात ठेवा, जे मेन फॅब्रिक घेतलेलं होतं ना आपण गोणीचं, त्यापेक्षा आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे ना ते थोडं थोडं कपडा वाढवत घ्यायचा, म्हणजे क्विल्टिंग करताना तो थोडाफार गोळा वगैरे होऊ शकतो, चुनी वगैरे येते, त्यामुळे तो कमी नको पडायला त्यासाठी. आणि क्विल्टिंग करताना मी शक्यतो प्रत्येक वेळी पाच नंबरची शिलाई आहे ती देत असते, कारण की आपल्याला भरपूर टिपा मारायच्या असतात त्यामुळे. तर चला मी ही क्विल्ट कंप्लीट करून घेते आणि एक्स्ट्राचा पार्ट पण कट करते. आणि मला बऱ्याचदा विचारला जाणारा प्रश्न असतो की तुम्ही सुई किती नंबरची वापरता, तर मी बॅग शिवायची असू दे किंवा ब्लाऊज शिवायचा असू दे, माझ्या प्रत्येक कापडावरती सोळा नंबरची सुई आहे ती मी वापरत असते. आणि बघा, क्विल्टिंग करून झाल्याच्या नंतर एक्स्ट्राचा जो काही फॅब्रिक आहे ना गोणीपेक्षा जास्त, तो मी या स्टेजला कट करून घेत आहे. आणि चारही बाजूने आता आपण इथे टीप मारून घेत आहोत. आपण फक्त तिरप्या तिरप्याच टिपा मारल्या होत्या, आता चारही साईडने मारू. तर अशा प्रकारे चारही बाजूने स्टिच करून झाल्याच्या नंतर आता मी इथे ना एक अस्तरची पट्टी घेतलेली आहे. तुम्ही दोन ते अडीच इंच रुंदीची पट्टी घ्या आणि जी बाजू तुम्हाला वरच्या साईडने ठेवायची असेल तिकडच्या साईडने आपल्याला ही पायपिंग करून घ्यायची, आतल्या साईडने डबल फोल्ड करायचे. तर चला, आणि आता यानंतर मी इथे टीप जी आहे ती चार नंबरची किंवा तीन नंबरची सेट करून घेतलेली आहे आणि ही जी पायपिंगचा पार्ट आहे ना तो आपण स्टिच करून घेत आहोत या पद्धतीने. आणि आतील साईडने आपल्याला हा टर्न करून घ्यायचा आहे बघा, म्हणजे धागे निघणार जो पार्ट आहे ना तो कवर व्हावा बस, त्यासाठीच आपल्याला ही पट्टी आहे ती स्टिच करून घ्यायची आहे. आता पायपिंग करून झाल्याच्या नंतर आपल्याला बघा कडेला आहे ना पाच इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे. तर इथे पाच इंचावरती मार्क केलं, पाचच्या पुढे आपल्याला इथे दहा इंचावरती मार्क करून घ्यायचं आहे. तुम्हाला मी स्क्रीनवरती पण माप देत आहे. आणि दहा इंचाच्या पुढे पुन्हा आपल्याला पाच इंचावरती एक मार्क करून घ्यायचं आहे. आणि इकडे जे अंतर उरलं आहे ते आता साडेनऊ इंच राहिले, पण दहा इंच उरायला पाहिजे होते, पण काय हरकत नाही. आता जशी वरच वरच्या साईडने आपण ही मार्किंग केली ना, सेम तशीच खालच्या साईडने पण मार्किंग करून घेऊ.
तर बघा इथे पण कडेपासून पाच इंच, पाचच्या पुढे पुन्हा दहा इंच आणि दहाच्या पुढे पुन्हा पाच इंच, म्हणजे एकाड एक. आणि खाली जे उरलं आहे ते बघा साडेनऊ इंच तर उरलेलं आहे, म्हणजे अर्धा इंचाचं थोडंफार ॲडजस्ट होतंच, शि स्टिचिंगमध्ये पण ते जातं. आता जशी मार्किंग केलेली ना तशीच आपण इथे लाईन पण ड्रॉ करून घेतलेली आहे बघा. तर अशा पद्धतीने आपण एक दोन तीन चार चार भागामध्ये ह्या पार्टला डिवाइड केलेलं आहे. इकडनं थोडंसं अर्धा इंच कमी आहे, जाऊ दे, इकडचं पण स्टिचिंगमध्ये जाणारच आहे, त्यामुळे एवढं काही नाही अर्धा इंचाचा फरक पडला तरी. आता यानंतर आपल्याला इथे बेल्ट स्टिच करून घ्यायचे आहेत. तर हा पार्ट मी जरा वेळ साईडला ठेवते आणि बेल्टसाठी मी इथे पुन्हा आता दुसऱ्या कलरचा कपडा घेतलेला आहे, कारण की माझ्याकडे तोच मॅचिंग कलर नव्हता, म्हणजे तेवढाच होता तो शिल्लक, त्यामुळे त्यालाच मिक्स आणि मॅच असा कलर घेतलेला आहे मी इथे. तर बेल्टची लांबी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त घेऊ शकता. तर चौदा इंच लांबीची मी इथे गोणी कट करून घेतलेली आहे, याची रुंदी एक इंच आहे आणि हा आपल्याला अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर चला मी हे दोनही बेल्ट स्टिच करते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो दोनही बेल्ट मी स्टिच करून घेतलेले आहेत बघा. आणि यानंतर आता आपल्याला हे बेल्ट कसे स्टिच करायचे ते सांगते. तर आपण हा जो तयार केलेला पार्ट आहे बघा, आता याची जी दहा इंचची जी साईड आहे ना त्याचा आपल्याला सेंटर काढायचं आहे, म्हणजे दहाचा मध्ये येतो पाच, तर पाच इंचावरती आपण इथे मार्क करूया आणि पाचपासून साधारणतः दीड इंच इकडे आणि दीड इंच इकडे आपल्याला हे बेल्टची मार्किंग करून घ्यायची आणि अशा पद्धतीने आपल्याला हा बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर बेल्टला मी इथे लगेचच टाचणी पण लावून घेते आणि याचा काय थोडासा कापडाचा फरक आहे, पण कळून पण येत नाही ते तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये, फक्त मला प्रत्यक्षात बघितलं थोडासा फरक कळतोय त्या कापडामधला, बाकी एवढं काही कळून येत नाही. त्यानंतर इकडे पण बघा साडेनऊ इंच होता ना, तर त्याचा सेंटर आपल्याला अशा पद्धतीने इंच टेप फोल्ड करायचा, सेंटर मिळाला आणि आता सेंटरपासून दीड इंच इकडे दीड दीड इंच तिकडे मार्किंग करायची आणि त्याच्या पुढेच आपण हा बेल्ट वरच्याच साईडने ठेवून घेत आहोत. लक्षात ठेवा, तुम्हाला आतील साईडने ठेवायचं असेल तर तुम्ही आतील साईडने पण ठेवू शकता. आता जशी टाचणी लावलेली आहे तसंच आपण हा बेल्ट स्टिच करून घेत आहोत. मी फक्त इथे एक बेल्टवरती सिंगल टिप देत आहे, कारण की याच्यावरती पुन्हा आपल्या टिपा येणार आहेत, ते पण मी दाखवतेच पुढे. तर दोनही बेल्ट आपले स्टिच झालेले आहेत. तर अशा प्रकारे आपण हे दोनही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. आता हे बेल्ट कव्हर होण्यासाठी मी इथे एक जुन्या पुराण्या साडीची लेस घेतलेली आहे. ही ऑप्शनल आहे, तुम्हाला लावायची असेल तर लावा किंवा नाही लावली तरी चालेल. आणि बेल्ट मग तुम्ही आतून स्टिच करून घ्या, पण मला लेस लावायचीच होती, म्हटलं बेल्ट पण कव्हर होईल आणि एक डिझाईन पण तयार होईल आणि छान दिसतो, लुक बदलतो आपल्या या लेसमुळे. तर चला लगेच लेस पण स्टिच करते. तसेच मैत्रिणींनो, तुम्हाला अजून कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडतील ते मला कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मी नक्कीच त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. मी कसं असतं तुमचे स्क्रीनशॉट काढून ठेवते, तुम्ही जो मला म्हणजे रिक्वेस्ट केली असेल कमेंटमध्ये त्यानुसार, आणि मग मला जसं जमेल तसं मी त्यावरती व्हिडिओ बनवत असते. एक्स्ट्राची लेस कट करूया.
आणि बघा या पद्धतीने आपण इकडच्या साईडने ही जी लेस आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला या दोन्ही कडा आहेत त्या पण स्टिच करून घ्यायच्या आहेत, किंवा तुम्ही त्यानंतर स्टिच केलं तरी पण चालेल. आता यानंतर आपल्याला बॉटमचा बेस आहे तो रेडी करायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने बॉटमसाठी पण मी इथे एक कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे. सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक. आता बघा ह्याची रुंदी आपण इथे घेतलेली आहे दहा इंच, सॉरी लांबी दहा इंच घेतली आणि रुंदी पाच इंच. तर पाच बाय दहा इंचचा बॉटमचा बेस आहे आणि याला पण आपल्याला उभे उभे टिपा मारून क्विल्टिंग करून घ्यायची. तर चला मी याला क्विल्ट करते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो बॉटमचा जो दहा बाय पाच इंचाचा पार्ट होता त्याला मी उभे उभे टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेला आहे. आता तुम्हाला आयडिया आली असेल आपण कशा पद्धतीने जोडणार आहोत त्याची. तर बघा ही जी दहा इंच होती याची लांबी तेवढी आपण इथे मार्किंग केली. इथे पाच इंच याची रुंदी घेतली म्हणून इथे बरोबर पाच इंचाची मार्किंग केली. इकडं पण सेम तसंच आणि अर्धा इंचाचं ॲडजस्ट होऊन जातं ते. आता आपण जसं आपण हा जो कपडा तयार केला आहे तसंच आपल्याला स्टिच करून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर आहे ना आपल्याला कडा स्टिच करायची आहे. आणि लक्षात ठेवा ही जी मार्किंग आहे ती मला दिसत आहे, तुम्हाला जरी नाही दिसली तरी तुम्हाला जेव्हा तुम्ही शिवता त्यावेळेस तुम्हाला समजणारच आहे. आता या कडेच्या साईडचे आपल्या अगोदर स्टिच करून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने मी कडेची साईड स्टिच करून घेत आहे आणि यावरती पुन्हा आपल्याला डबल टिप पण देऊन घ्यायची आहे या पद्धतीने. पद्धतीने ठीक आहे. आता यानंतर आपल्याला हा जो बॉटमचा पार्ट आहे ना तो स्टिच करून घ्यायचा आहे. पण तो स्टिच करताना बघा जशी आपली मार्किंग आहे ना तसंच आपल्याला तो स्टिच करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर ही साईड आपल्याला आतल्या साईडने ठेवायची आहे आणि अस्तरची बाजू बाहेरच्या साईडने. तर मी इथपासून जोडायला सुरुवात करते बघा या पद्धतीने. तर ही जी मार्किंग आहे ना दहा इंचाची तर ती मला दिसत आहे बघा या पद्धतीने. आणि इथेच आपल्याला हा पार्ट आहे तो ठेवून घ्यायचा आणि त्यानंतर दुसरी मार्किंग जिथे येते बरोबर तिथेच आपला हा जो पार्ट आहे तो येत आहे. आता चला स्टिच करूया. तुम्ही हवं तर लगेच अगोदर टाचणी लावून घ्या म्हणजे तुम्हाला स्टिच करताना समजेल. तर बघा मी इथे टाचणी लावून घेत आहे. जिथे अगोदर लांबीचा पार्ट आहे ना दहा इंच तिथे बरोबर मला मार्किंग दिसतच आहे, तिथे मी टाचणी लावून घेते. त्यानंतर रुंदीची जी साईड आहे ना ती पाच इंचाची आहे, आपल्याला मार्किंग दिसतच आहे, आपण आतमधून केलेली आहे ती. आणि तशीच आपल्याला इथे टाचणी लावून घ्यायची. म्हणजे टाचणी लावल्यामुळे काय होतं आपल्याला कळेल की व्यवस्थित टीप मारायला पण सोपं जाईल आणि कपडा पण कुठेही कमी किंवा जास्त होत नाही, एकदम परफेक्ट बसतो. तुम्ही ह्यात जर मापावरती शिवली ना तर कुठेही कमी जास्त होत नाही बॉटमला. आणि बॉटमचा बेस कसा काढला आहे ते पण मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. तर बघा अशा पद्धतीने टाचणी लावून घेतली. आता जशी टाचणी लावलेली आहे ना तशीच आपण स्टिच करून घेत आहोत. आणि मी एकदम जवळून दाखवत आहे, लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला एकही स्टेप मी स्किप नाही करत, कळण्यासाठी एकदम डिटेल समजण्यासाठी मी एकदम झूम करून दाखवत आहे बघा या पद्धतीने. आणि कॉर्नरला आल्याच्या नंतर सुई ना बरोबर शिलाईमध्येच राहून द्यायची आणि नंतरच कॉर्नर असा तो कपडा आहे तो बिंगवायचा, म्हणजे सुई डायरेक्ट निघून येत नाही आपल्या त्या बॅ शिलाईमधून. तर बघा परत एकदा बघा कॉर्नरला आल्याच्या नंतर सुई अशा पद्धतीने गुंतवून घ्यायची आणि नंतर कॉर्नर आहे तो आपल्याला टर्न करून घ्यायचा आणि या पद्धतीने स्टिच करून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो बॉटमची जी साईड होती ती आपण चारही बाजूने स्टिच करून घेतलेली आहे आणि फायनली आपला बॉटमचा बेस आहे तो स्टिच करून कंप्लीट झालेला आहे. बघा वरच्या साईडने ती अशा पद्धतीने दिसत आहे. आता यावरती मी पुन्हा डबल डबल टीप देऊन घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो बॉटमच्या साईडने मी पूर्ण डबल डबल टीप आहे ती देऊन घेतलेली आहे आणि फायनली अशा पद्धतीने बॉटमचा बेस स्टिच झाल्याच्या नंतर आता आपल्याला ही बॅग आहे ती राईट साईडला टर्न करून घ्यायची आहे. आणि बघा फक्त दोनच कापडांपासून आपण ही खूप सुंदर अशी बॉटलसाठी म्हणा किंवा टिफिनसाठी बॅग आहे ती बनवलेली आहे. तर या पद्धतीने आता आपण जिथे मार्किंग केलेली होती ना अगोदर, ती मार्किंग मला इथे दिसत आहे. तर जशी मार्किंग दिसते ना तशीच आपल्याला यावरती दाबटीप देऊन घ्यायची. इकडनं पण इथे तर डायरेक्ट जॉईंटच आहे आणि इथे पण आपल्याला मार्किंग दिसतच आहे आणि बरोबर तिथेच आपला कॉर्नर येईल. अशा पद्धतीने आपल्याला ही स्टिचिंग आहे ती कंप्लीट करून घ्यायची आहे वरच्या साईडने. म्हणजे अगदी पाव इंचाची जास्त नाही घ्यायची आपल्याला याच्यामध्ये स्टिचिंगमध्ये, अगदी एकच हा जो पाव म्हणजे फूट असतो ना याचा एकच पाव फक्त एवढा आपल्याला इथे स्टिच करून घ्यायचा आहे. म्हणजे आपली ही जी बॅग आहे ना ती अगदी प्रॉपर आणि फिनिशिंगमध्ये दिसेल. हवं तर तुम्ही बॉटमच्या साईडने पण करून घेऊ शकता. तर चला जशी मार्किंग दिसती तशीच मी याच्यावरती दाब शिलाई आहे ती देऊन घेते लगेचच. तर अगदी साधी आणि सोपी पद्धत दाखवलेली आहे मैत्रिणींनो मी तुम्हाला. फक्त दोनच कापड घेतले होते आपण इथे, एक बॉटमचा आणि वरतून जो जोडलाय तो एकच आयताकृती पीस, आणि बस एवढ्या दोनच कापडापासून आपण खूप सुंदर आणि एक वेगळ्या पद्धतीची टिफिन बॅग किंवा बॉटल बॅग किंवा तुम्ही याचा तुमच्या प्र म्हणजे मल्टी प्रकारे वापर करू शकता, एव्हरीडे यूज करू शकता, तुमच्या सोयीनुसार तुम्ही या बॅगचा वापर करू शकता. तर लास्टवाली पार्ट पण मी अशा पद्धतीने स्टिच करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपण ही चारही साईडने जी दाब शिलाई होती ना पायपिंग टाईप ती देऊन घेतलेली आहे. आता बेससाठी पण आपण अशा पद्धतीने आहे ती स्टिचिंग करून घेऊ शकतो किंवा नाही केली तरी चालेल, ॲज it is अशी तुम्ही वापरू शकता किंवा मग अशी पण स्टिच करून घेतली तरी पण चालणार आहे. आणि बघा फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली बॉटल ठेवण्यासाठी किंवा टिफिन म्हणून पण तुम्ही हिचा वापर करू शकता. या पद्धतीची आपली बॅग आहे ती बनवून तयार झाली आहे. तर याचा अगोदर शिवून तयार माप फायनल किती झालेलं आहे ते दाखवते. तर बघा उंची आहे इथे साडेबारा इंच आणि रुंदी आहे नऊ इंच, नऊ बाय साडेबारा इंच आहे. आणि बॉटमचा बेस बॉटमचा बेस आहे आपला चार इंचाचा, पण आहे आपली साडेचार इंचाची साईडचा म्हणजे रुंदी आहे.
तर चला मैत्रिणींनो, मी तुम्हाला याच्यामध्ये बॉटल पण ठेवून दाखवते. तर बघा इथे मी एक बॉटल ठेवलेली आहे आणि अजून एक बॉटल मी तुम्हाला ठेवून दाखवते. सिंगल बॉटलचं तर कवर दाखवलंच होतं मी. आणि बघा दुसरी बॉटल ठेवल्याच्या नंतर पण आपली जागा शिल्लक आहे. आता तिसरी बॉटल ठेवायला माझ्याकडे दाखवायला बॉटल नाही, पिल्लू शाळेत घेऊन गेलं नाही, तर ती पण ठेवून दाखवली असती. आणि बघा दोन बॉटल ठेवून पण आपली जागा शिल्लक राहिलेली आहे. अशा पद्धतीने म्हणजे तीन बॉटल बसतील एवढ्या मोठ्या साईजमध्ये आपली ही बॅग आहे ती बनवून तयार झाली आहे. तुम्ही टिफिन बॅग म्हणून वापरू शकता, बॉटल बॅग म्हणून पण वापरू शकता. आणि बॉटल आणि टिफिन, इकडे एक टिफिन पण ठेवू शकता, म्हणजे दोन बॉटल आणि एक टिफिन पण बसेल तुमचा. अशा पद्धतीने जागा शिल्लक आहे. बघा तुम्हाला मी जवळून पण दाखवते. या पद्धतीने जागा शिल्लक आहे आपले एका बॉटलची म्हणा किंवा टिफिनची. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही आयडिया म्हणा किंवा बॅग, ते पण मला नक्की सांगा. एक वेगळ्या पद्धतीने दाखवलेली आहे. I hope तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर प्लीज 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 व्हिडिओला जाता जाता एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा. चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आपल्या varsha fashion चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.